वहिनी, वहिनी, काय काढताय तुम्ही? काय काढलं?
मी हे फेफडे काढते.
फेफडे कशाला काढताय?
का हो?
का खाय चांगले असतात.
नको.
माझ्या भावाचे फेफडे खाल्लेत.
काढते
माझ्या भावाचे फेफडे खाऊन टाकलेत.
म्हणून आता मच्छीतले काढते.
आणि मच्छीतलं काय फेकताय?
ते चांगले लागतात.
ही इकडे फेफडे खाणार आहे अजून. ही माझे फेफडे खायला ही माझे फेफडे खाण्यासाठी काय काय तयारी चालू आहे बघा हिची.
नाही, तिला फेफडे नाही आवडत. तिला फेफडे नाही आवडत.
हा, आणि आता हिची तयारी चालू आहे, होणार आहे नवऱ्याची फेफडे खायचे.
मी नाही, मी असलं खात नाही, मी व्हेजिटेरियन आहे.
आता फेफडे खाते का फटके खाते काय माहिती. हॅलो गायज, कसे आहेत सगळे? होप सगळे टकाटक असतील. तर स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये, पुन्हा एकदा नवीन चेहऱ्यासोबत.
जुना झाला आता.
हा चेहरा जुना झाला आहे, पण कसं जरा तुला तर माहिती आहे ना, I am handsome boy. Yeah special, चल आजचं स्पेशल, स्पेशल आज दिदीच्या हातचा खिचडी भात.
पुलाव, स्पेशल पुलाव. ए पुलाव होता.
दिदीच्या हातचा खिचडी भात आणि एकटीन बनवला आणि एकटीन खाल्ला आणि तो भरून तसाच ठेवलाय.
व्हेज पुलाव म्हणतात त्याला. आणि तू नाही खाल्लास?
यार मी नाही खाल्ला.
शपथ घे.
मी असला मी माझ्या बायकोच्या हातचाच पुलाव खातो, नाही तर नाही.
नानूची नानूची शपथ घे.
नाहीतर आणि तुम्ही सगळे नेहमी विचारत असता छोट्या वहिनी कुठे गेल्या, छोट्या वहिनी कुठे गेल्या.
माझी बायको कुठे आहे?
आज छोट्या वहिनी प्रेझेंट आहेत. आज त्या त्यांच्या लोडमधून बाहेर आलेल्या आहेत. दाखवतो तुम्हाला त्यांचं दर्शन. टन टडन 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 टडन. तर आज बाई बनवत आहेत. काय बनवते आज?
हा, आज आपण कुठली मच्छी आणले दाखवा बरं.
हे काय आहे?
आज श्रुती मॅडम, श्रुती आज आपल्याला दाखवणार आहे कुठली कुठली मच्छी आहे.
रवा. आज श्रुतीने आज काहीतरी आणलंय स्पेशल.
श्रुती, ह्याचं नाव सांग, काय काय कुठली कुठली मच्छी आहे ती
आज आले आपल्याकडे मच्छी.
सांग ना. ही आहे सुरमई ना, आणि ही आहे कर्ली.
तर सुरमई आहे,
तुम्हाला माहिती असेल की नाही माहिती नाही.
कर्ली. कर्लीचं फुसफुस बाहेर आलाय.
हे
फुसफुस काय काय म्हणतात?
का माहिती
Lungs, lungs, it's a lungs. फुसफुस, what is फुसफुस यार? यार सायन्स स्टुडंट यार.
गाईज, तुम्हाला माहिती असेल कर्ली, ह्याच्यामध्ये खूप काटे असतात, पण ही टेस्टी लागते खूप.
काय असतात त्यात?
का खूप काटे असतात त्याच्यात.
तरी पण तुम्ही खाणार?
हा, नाही अडकणार.
आणि चुकून घशात अडकलं तर?
आपल्याकडे आहेत ना डॉक्टर,
<laughs> कुठं आहेत
एवढे फार्मसिस्ट आहेत आणि
फार्मसीत? काय करतात माहिती आहे ना? गोळ्या देतात.
फ्युचर डॉक्टर पण आहेत आपल्याकडे.
ते गुरांचे आहेत. <laughs>
आणि इकडे खाली ठेवलेले आहेत बोंबील.
हा, इकडे काय आहे?
हे आपण पाटाखाली बोंबील ठेवलेले आहेत.
गाईज, पुण्यात आल्यापासून बोंबील मी फर्स्ट टाइम आणलेत. नंतर ह्याच्या आधी कधीच बोंबील आणले नव्हते, कारण की इथं कोणाला करता येत नाही. त्यावेळेला वहिनी आहेत, तर वहिनी म्हटल्या मला बोंबील करता येतात, तर आता बोंबील करणार आहेत.
हा, आणि आहेत
आणि आहे प्रॉन्स.
आणि हे आहेत प्रॉन्स.
म्हणजे आपल्याकडं चार प्रकारचे आज मच्छी आले.
असे आपल्याकडे चार प्रकारची मच्छी
प्रॉन्सचं काय करणार आहे? प्रॉन्स ग्रेव्ही आणि green curry, prawns green curry, prawns gravy, मच्छी तवा फ्राय, मच्छी रवा फ्राय,
ग्रेव्ही करायची ना, आणि green curry, मसाला फ्राय.
रवा फ्राय आणि मसाला फ्राय.
नाही, मच्छी काय मच्छी, सुरमई तवा रवा फ्राय आणि सुरमई मसाला फ्राय आणि काय कर्ली मसाला रवा फ्राय, रवा फ्राय.
रवा फ्राय, रवा फ्राय. हा.
ओके. आणि बोंबील रवा फ्राय, बोंबील. आज बोंबील आहेत, बोंबील. आज माझी बायको काय खुश आहे. अरे बाप रे, बघ बघ स्माईल बघ.
तुला काय आवडतं श्रुती? यात सुरमई, कर्ली.
नाही. नाही.
तिला नवऱ्याचा पाय,
सागरचं रक्त, सागरचं रक्त.
तिला नवऱ्याचं रक्त लागतं.
सॉरी, ते नाही मिळू शकत.
बघा नवऱ्याचं रक्त पिऊन पिऊन कशी झाले बाई,
बारीक झाले खूप.
आज सगळ्यांना खेळायचंय गरबा, तर गरबा खेळण्यासाठी यांची धडपड काय आहे बघा. आता वाजले 3:30 आणि 3:30 वाजता ही सगळी मच्छीची तयारी चालू आहे त्यांची सगळ्यांची.
3:30 नाही बाबू, 4:30 वाजले.
किती वाजले? हा का, म्हणजे मी लेट उठलो का? मी 3:30चा अलार्म लावलेला.
झोपेतून जागा हो.
बरं 4:30 वाजलेत, तरी पण 4:30 वाजता आमच्या घरी जेवण बनतंय. 4:30 वाजता. ऐका हो ऐका, सगळ्या लोकांनी ऐका.
लोक आपल्याला नावं ठेवतील नवरात्रीमध्ये मच्छी खाता.
4:30 वाजता. काय काय बाई, काय बाई, काय
काय नाही.
काय हो, काय म्हणलात तुम्ही? काहीतरी बोललात, काहीतरी कमी बोललात हो, काहीतरी कुरकुरलात नाही.
बाईचा आवाज लगेच कमी होतो.
आकाशवाणी एकदाच होती.
आणि आमच्या फॅमिलीला ऐकायला गेलं पाहिजे ना, आमच्या फॅमिलीला पण ऐकायला गेलं पाहिजे ना.
कळलं परत परत नवऱ्याला ऐकू गेलं पाहिजे.
<laughs> नवऱ्याच्या एकट्याच्या कानाला का त्रास?
फार काय हो?
वहिनी, वहिनी काय काढताय तुम्ही? काय काढलं?
मी हे फेफडे काढते.
फेफडे कशाला काढताय?
का हो?
का खाय चांगले असतात.
नको काढते
माझ्या भावाचे फेफडे खाल्लेत, माझ्या भावाचे फेफडे खाऊन टाकलेत.
म्हणून आता मनचीतले काढते,
आणि मच्छीतला काय फेकताय?
ते चांगले लागतात.
ही इकडे फेफडे खाणार आहे अजून. ही माझे फेफडे खायला ही माझे फेफडे खाण्यासाठी काय काय तयारी चालू आहे बघा हिची.
नाही, तिला फेफडे नाही आवडत. तिला फेफडे नाही आवडत.
हा, आणि आता हिची तयारी चालू आहे होणार आहे नवऱ्याची फेफडे खायचे.
मी नाही, मी असलं खात नाही, मी व्हेजिटेरियन आहे.
आता फेफडे खाते का फटके खाते काय माहिती. तर चालू आहे मॅरिनेशन. काय चालू आहे हे?
मी मॅरिनेशन केलंय. ह्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट, हळद, तिखट मसाला, मीठ राहिले ना अजून?
<laughs> नाही, मीठ नसतं टाकायचं, ते खाऱ्या पाण्यातले आहेत ना.
मीठ आणि लिंबू, असं सगळं आपण एक 15-20 मिनिटांसाठी ठेवूया. आणि मग नंतर आपण ते रव्यामध्ये फ्राय करूया.
आणि पुढे 2 टीस्पून.
2 टीस्पून टाकायचे, जास्त लागेल ना मीठ.
किती टीस्पून?
टाक अंदाजाने तुझ्या.
हो, 1x मध्ये करायचं की सोड मीठ.
ते सांगतात तसं असं
अरे कसं मीठ सोडायचं? अरे असं नाही, असं असं पकड. अरे असं पकड.
असं असं
शेफ लोक असे करतात. कर.
मी शेफ नाही.
तोंडाशी नको आणू रे कॅमेरा लांबून बोल.
हा हा बोला.
आता नाही, आता मला वेळ नाही. थोडा वेळ नाही या तुम्ही. माझा इंटरव्ह्यू यायला थोडा वेळ ना. I don't have time now.
हाय.
भाजायचं आहे का?
ग्रेव्हीला ह्याला पाहिजे ना, ग्रेव्हीसाठी.
कशासाठी?
हे भाजायचं बिजायचं ना.
मग असंच का?
ग्रेव्हीसाठी पाहिजे ना, फोडणीला पाहिजे ना.
हो, बारीक कांदा काप जरा 3-4.
हम्म.
बस कांदा द्या भाई, तापला
काय सांगा?
हे काय सुरमई?
मला तापू द्या.
आणि
हो देते.
कोंबी.
ती हिद्या तापला.
बोंबील कुठे आहेत बोंबील?
कोंबी. हे काय?
हो थांबा.
हा, हे बोंबील आहे ते त्याच्यात काय?
हे काय सुरमई?
आणि
आणि एवढंच असते सुरमई.
नाही, अजून आहे वेगळी.
हं.
जे ओळखणार नाहीत त्यांना खायला देणार ती मच्छी.
हा मोशी.
नाही.
म्हणजे दुसरी काय दिसतच नाही, तीच आहे.
आहे, कर्ली आहे, कर्ली बघा.
काय?
काढा बघू.
कर्ली.
तिथे वर ठेवा. काढा.
फ्राय केलं कर्ली.
ओ जिरा भाई.
नाही राहा.
ही बघा, ही ही वाली.
हे.
काय? खालच्या भांड्याला
हा, हे फ्राय ह्याच्यातच ठेवला मी.
जिला अशी प्लेन नाहीये ना ती कर्ली.
या कुठल्या तर डब्यात ठेवला त्याशी अर्ध्या पाकिट होती सगळी.
मिक्सरचं नको आहे ना आता तुम्हाला?
तेल हा टाकून जा ना त्याच्यात.
मिक्सर हवंय काय करायचंय?
मिक्सर लागणार आहे का?
नाही नाही,
कुठे इथे झोपला होता.
गरम करते चालू तोपर्यंत कप्प काढते.
हम्म. मसाल्याचं भांडं सोडून
नको रे, फुल नको करू.
कुठे आहे?
तुला जे काम दिलं तेवढंच कर.
नळ दिसत नाहीये की तुला मी मसाल्याचं भांडा.
काय काय काय?
तिकडे कढीपत्ता आहे नी?
नाही अजिबात.
तिकडे आहे काय?
थोडंसंच आहे. किती बघू? हा, एवढंच आहे.
मग चालेल ना, काय झालं आहे?
नका पावडू भाज्या ना खाऊ दे.
त्याला मटण मच्छी ठेवा, मच्छीलाच फक्त वापरा.
दादा लवकर घेऊन ये बाळा.
पण काय करणार, नाही कळत यार.
तू रात्रभर कुठे जागायला जाणार नाहीयेस, येताना घेऊन ये लगेच.
ए, नारळाचं पाणी कोणाला पाहिजे?
जेवण बनवायचं राहिलंय.
तुम्ही आला ना वजन वाढेल.
तोंड धु आणि घेऊन ये.
तुला हवंय?
ठेव.
बाबू स्टॅमिना वाढेल. हा घ्या.
ए मला पण हवाय.
करू गरम बंद
संपला.
दीदीना द्या.
झाले असेल ना?
हो देतो.
थोडं गाळा थोडस हे पडलं.
हा देतो.
गाळायचंय.
त्यांना द्या थोडं. दीदी.
सो गाईज, फायनली इकडे आपल्या मच्छी रेडी झालेली आहे आणि आज एकदम फेवरेट फेवरेट मच्छी आहे, म्हणजे वेगळी वेगळी बोंबील फ्राय आहे, त्याच्यानंतर कर्ली फ्राय आहे, सुरमई फ्राय आहे आणि प्रॉन्सची करी आहे, ग्रीन करी. तर असं सगळं आजचा मेनू आहे. आज नुसती मच्छीच खायची आहे. 25 भाकऱ्या आहेत आज, फक्त 25 भाकऱ्या. मॅडम कर्लीसोबत आज 3 भाकऱ्या उडवणार आहेत. मॅडमनी कर्ली मला वाटतं 8 महिन्यानं खाल्लं असेल हो. कर्ली 8 महिन्यानं कर्ली मॅडमची आली इकडे खायला स्पेशल.
त्यानंतर हे इकडे आहे बोंबील फ्राय, त्याच्यानंतर हे पण बोंबील फ्राय आहे, हे इकडे सुरमई आहे आणि हा इकडे प्रॉन्स मसाला पण आहे आणि इकडे आमची आहे प्रॉन्सची करी. सो असा सगळा आजचा मेनू आहे.